नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये आपलं स्वागत करते, जिथे प्रत्येक बातमी एक आशेचा किरण असते. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने युवा प्रेरणा संवाद कार्यक्रमाचं आयोजन पुण्यातील मॉडर्न महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. देशातील मंदिरांचं पुनर्जीवन, जलसंधारण आणि एक कर पद्धतीचे श्रेय अहिल्यादेवींना असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. ऑर्थोपेडिक उपचारात प्रगतीच्या दिशेने नवीन बदल होत असून पुण्यातील संचेती रुग्णालयाने बोन बँकचा वापर आता अपघात झालेल्या तसेच हाडांचे विकार असलेल्या रुग्णांच्या उपचारात सुरू केलाय. याच माध्यमातून हाडांचे उपचारांसाठी पश्चिम महाराष्ट्रातील पहिली बोन बँक सुरू केल्याची माहिती संचेती रुग्णालयाचे प्रमुख पराग संचेती यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. आशिया खंडातील सर्वात भव्य ऐतिहासिक थीम पार्क असलेल्या आणि आंबेगाव बुद्रुक येथे साकारत असलेल्या शिवसृष्टीला मागील पंधरा दिवसात तब्बल पंधरा हजारहून अधिक शिवप्रेमींनी भेट दिली असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची महती सांगणारी शिवसृष्टी पाहून लहान थोर भारावल्याचं चित्र शिवसृष्टीमध्ये पाहायला मिळालं. महावितरणाच्या वर्धापन दिनानिमित्त शून्य अपघात महावितरण शून्य अपघात महाराष्ट्र ही संकल्पना घेऊन एक ते सहा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण राज्यात विद्युत सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. सहा जूनला महावितरणाचा वीसवा वर्धापन दिन साजरा होणार आहे. तर याच निमित्ताने आयोजित विद्युत सुरक्षा सप्ताहादरम्यान मॅरेथॉन, रॅली, निबंध आणि चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. पंचशताब्दी वर्षाचा गौरवशाली आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं नगर शहर आता अहिल्यादेवींच्या नावाने ओळखलं जाऊ लागलंय. या शहराला आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पुण्याई लाभणार असून अहिल्यानगर स्थापना दिनानिमित्त रसिक ग्रुपने ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याचं राष्ट्रीय स्मारक करण्याचा निर्धार केलाय. या किल्ल्याच्या इतिहासापासून ते डागडुजीपर्यंतच्या सर्व बाबींचा पाठपुरावा करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. शेषात्मज गणेश जयंतीच्या निमित्ताने काल फुलांच्या शेषनागांच्या प्रतिकृतींची आकर्षक आरस दगडूशेठ मंदिरात पाहायला मिळाली. गाभाऱ्यात विविध रंगी फुलांच्या शेषनागाच्या कलाकृतीमध्ये विराजमान लाडक्या गणरायाच्या चांदीच्या मूर्तीचं विलोभनीय रूप दिसत होतं. याच दिवशी श्री गणेशाच्या पातळीतील गणेश जयंती म्हणजेच शेषात्मज गणेश अवतार झाला होता. वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा जनक हगवणे याचा कायदेशीर ताबा आता स्वाती कसपटे यांच्याकडे सोपवण्यात आलाय. स्वाती कसपटे या वैष्णवी हगवणे यांच्या आई असून बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी सादर केलेला सामाजिक तपासणी अहवालात बाळाची काळजी घेण्यास स्वाती कसपटे याच योग्य व्यक्ती म्हणजे फिट पर्सन असल्याचा अहवाल देण्यात आलाय.
केंद्र सरकारने चौथ्या तिमाहीचं जीडीपी आकडे आता जाहीर केलेत. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या चौथ्या तिमाहीत भारताच्या जीडीपीमध्ये सात पूर्णांक चार टक्के वाढ झाली होती. ही वाढ मागील तिमाहीपेक्षा एक टक्क्याने जास्त आहे. तर ग्रामीण मागणीत देखील वाढ, सरकारी खर्चात वाढ आणि निर्यातीतील चांगली कामगिरी यामुळे जीडीपी वाढला असून या संपूर्ण वर्षात अर्थव्यवस्था ही सहा पूर्णांक पाच टक्के दराने वाढण्याची अपेक्षा सरकारने व्यक्त केली आहे. आणि या बातमीसह आपण सकारात्मक बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच आशावादी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.